सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला आणि नवीन व्हिडिओ जाणून घेण्यासाठी या घंटीवरती क्लिक करा. Pradip Chate study karo या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आंतरजिल्हा बदलीचा जो दुसरा टप्पा सुरू झालेला आहे, या टप्प्यामध्ये आपणास आवेदनपत्र जे भरायचं आहे त्याबद्दलची माहिती, आवेदनपत्र कशा पद्धतीने व्हेरीफाय करायचं, भरलेला फॉर्म डिलीट कशा पद्धतीने करायचा किंवा भरलेल्या फॉर्ममध्ये काही दुरुस्ती असल्यास ती कशा पद्धतीने दुरुस्ती करायची. चला तर मग पाहूया. त्यासाठी उघडतोय मी माझं ब्राउझर. ब्राउझरवरती या ठिकाणी वेबसाईट सर्वात वरती आपण टाईप करून घ्यायची H T T P S colon double slash A D O staff dot Maharashtra dot G O V dot in. या ठिकाणी मी वेबसाईट ऑलरेडी ओपन केलेली आहे. वेबसाईटवरती या ठिकाणी चार प्रकारचे मेनू दिसत आहेत, जे ब्रॅकेट, स्टाफ पोर्टल, समायोजन, ट्रान्सफर पोर्टल आणि पेन्शन. यामध्ये जायचं आहे आपल्यास ट्रान्सफर पोर्टलवरती. ट्रान्सफर पोर्टलवरती आपण क्लिक करू. या ठिकाणी जे नोटिफिकेशनला क्लोज करून या ठिकाणी सिलेक्ट रोल जो आहे, सिलेक्ट रोल हा मुख्याध्यापकाचा निवडायचा आहे. आपल्या शाळेचा युडायस कोड या ठिकाणी टाकायचा आहे. युडायस कोड टाकल्यानंतर शाळेचा पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन झाल्यावरती दोन ऑप्शन्स आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतील, एक inter district transfer आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर. यामध्ये आपणास लक्षात येण्यासाठी मॅपचा पण वापर केलेला आहे. intar district ट्रान्सफरमध्ये एकूण महाराष्ट्राचा नकाशा दिलेला आहे, म्हणजेच महाराष्ट्रामध्ये आपली कोणत्याही ठिकाणावरून कोणत्याही ठिकाणी ट्रान्सफर होऊ शकते. आणि इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफर म्हणजे या ठिकाणी फक्त एका जिल्ह्याचा नकाशा दिलेला आहे, फक्त त्या जिल्ह्यातले जिल्ह्यामध्ये जे ट्रान्सफर होईल याला जसं जिल्हा अंतर्गत बदलीला या ठिकाणी इंट्रा डिस्ट्रिक्ट ट्रान्सफरचा मॅप आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आपणास पाहावायचे आहे आंतरजिल्हा बदली, म्हणून आपण या ठिकाणी इंटर डिस्ट्रिक्ट ट्रान्सफरला क्लिक करणार आहोत. intar district ट्रान्सफरला क्लिक केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशनमध्ये ट्रान्सफर ॲप्लिकेशनवरती आपणास क्लिक करायचं आहे.
Transfer ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट डेझिग्नेशनमध्ये under graduate teacher standard one two four oblique five, जर पदवीधर शिक्षक असेल तर मात्र graduate teacher six to eight आपणास घ्यायचं आहे. सिलेक्ट टीचर या ठिकाणी टीचरचं नाव घेतल्यानंतर या ठिकाणी टीचरची पूर्ण डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. हा फॉर्म मागच्या वर्षी भरलेला आहे, परंतु यावर्षी आपणास यामध्ये काही बदल आहे का हे पाहून व्हेरिफिकेशन आपण करू शकता. या ठिकाणी date of birth, date of joining school, date of entry in current Zilla Parishad, he G caste category ही जी माहिती आहे ही माहिती आपल्या स्टाफ पोर्टलवरून या ठिकाणी मॅप झालेली आहे. म्हणजेच डेट ऑफ बर्थ जन्मतारखेमध्ये, शाळेच्या रुजू दिनांकामध्ये किंवा सध्याच्या व्यवस्थापनामध्ये जो रुजू दिनांक आहे किंवा जातीचा प्रवर्ग, माध्यम यामध्ये जर काही दुरुस्ती करावायची असेल तर मात्र आपणास स्टाफ पोर्टलमधून दुरुस्ती करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त खाली या ठिकाणी are you permanent employee दिलेला आहे. या ठिकाणी आपण कायम आहात का, जिल्हा परिषदेने जर आपणास कायम म्हणजे स्थायित्वाचा जर दाखला दिला असेल तरच आपण या ठिकाणी आंतरजिल्हा बदलीचा फॉर्म भरण्यास पात्र आहात. या ठिकाणी कायम ज्या दिनांकाला आपणास केलेला आहे तो दिनांक या ठिकाणी कायमचा द्यायचा आहे. तसेच या ठिकाणी आपली विभागीय काही चौकशी प्रस्तावित आहे का, जर विभागीय चौकशी आपणाविरुद्ध काही असेल तर या ठिकाणी यस आणि चौकशी जर नसेल तर या ठिकाणी नो हे ऑप्शन द्यायचं आहे. तसेच या ठिकाणी सिलेक्ट प्रिफर्ड डिस्ट्रिक्ट म्हणजे आपणास ज्या जिल्ह्यामध्ये बदली हवी आहे त्या जिल्ह्याचं या ठिकाणी नाव निवडायचं आहे. या ठिकाणी have you receive any order from court या ठिकाणी मात्र आपणास आपल्याकडे काही ऑर्डर आपण कोर्टामधून काही याचिका वगैरे दाखल केली आहे का, तर याचिका दाखल केली असल्यास या ठिकाणी आपणास यस या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर या ठिकाणी आपणास रीट क्रमांक, वर्ष आणि आपलं जे कंप्लेंट केसचा दिनांक आहे तो दिनांक आपणास या ठिकाणी विचारतो. परंतु या ठिकाणी कुठलीही माझी याचिका नाही, यामुळं मी या ठिकाणी नो यावरती क्लिक करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ट्रान्सफर कॅटेगरी डिटेल्समध्ये चार प्रकार दिलेले आहेत. पहिला सिंगल एन ओ सी, दुसरा प्रकार आहे स्पेशल कॅटेगरी पार्ट वन, तिसरा प्रकार आहे स्पेशल कॅटेगरी पार्ट टू आणि general. Single N O C म्हणजे आंतरजिल्हा बदलीसाठी जिल्हा परिषदेने जी नाहरकत प्रमाणपत्र ज्या कार्यरत जिल्हा परिषदेमध्ये आहात त्या जिल्हा परिषदेने आपणास ज्या जिल्हा परिषदेमध्ये बदलीने जावायचे आहे त्या जिल्हा परिषदेसाठी जे नाहरकत प्रमाणपत्र दिलेलं आहे ते नाहरकत प्रमाणपत्र ज्यांच्याकडे आहे त्यांनी सिंगल एन ओ सी या ऑप्शनला क्लिक करून या ठिकाणी नाहरकत प्रमाणपत्राचा नंबर आणि दिनांक टाकून फॉर्म भरायचा आहे. ज्यांनी आतापर्यंत नाहरकत प्रमाणपत्र प्राप्त झालं नाही आणि जे स्पेशल कॅटेगरी एक मध्ये येतात, स्पेशल कॅटेगरी एक म्हणजे काय, तर स्पेशल कॅटेगरी एक म्हणजे ज्या एम्प्लॉईला पक्षाघात म्हणजे पॅरालिसिस झालेला आहे किंवा जे अपंग आहेत, ज्यांची पाल म्हणजे ज्यांची पाल्य मतिमंद आहेत किंवा ज्यांना हार्ट सर्जरी झालेली आहे, बायपास, कॅन्सर किंवा या ठिकाणी विधवा एम्प्लॉई असतील, कुमारिका असतील, त्रेपन्न प्लसचे जे म्हणजे त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले कर्मचारी असतील किंवा स्वातंत्र्य सैनिकाची जे पाल्य असतील, तर यांना आपणास एक यामध्ये फॉर्म भरता येईल. स्पेशल कॅटेगरी टू मध्ये काय आहे? स्पेशल कॅटेगरी टू मध्ये फक्त पती पत्नी एकत्रीकरणाला फॉर्म भरता येईल. म्हणजेच दोघंही पती आणि पत्नी जर जिल्हा परिषद एम्प्लॉई असतील तर पती किंवा पत्नी पैकी एक जिल्हा परिषदेचा कर्मचारी व दुसरा राज्य शासनाचा कर्मचारी असेल तर पती आणि पत्नीपैकी एक जिल्हा परिषदेचा कर्मचारी म्हणजेच शिक्षक आणि दुसरा केंद्र शासनाचा कर्मचारी असेल तर पती आणि पत्नी यापैकी एक जिल्हा परिषदेचा शिक्षक आणि दुसरा जर ॲटोनॉमस ऑर्गनायझेशनचा जर कर्मचारी असेल तर पती आणि पत्नी यापैकी एक जिल्हा परिषद शिक्षक आणि दुसरा पब्लिक सेक्टर ऑर्गनायझेशनचा कर्मचारी असेल तर पती आणि पत्नी यापैकी एक जिल्हा परिषदेचा कर्मचारी आणि दुसरा जर शासनमान्य संस्थेचा कर्मचारी असेल आणि जर आपल्याकडे एन ओ सी नसेल तरच आपण या ठिकाणी स्पेशल कॅटेगरी टूमध्ये फॉर्म भरायचा आहे. बऱ्याच वेळेला पती आणि पत्नी यांच्या पती पत्नी एकत्रीकरणाची एन ओ सी असताना आपण या ठिकाणी एन ओ सी न दाखवता स्पेशल कॅटेगरी टूमधून फॉर्म भरतो, परंतु या ठिकाणी जे प्राधान्य दिलेलं आहे हे प्राधान्य अगोदर ज्यांची एन ओ सी आहे त्या एन ओ सीला प्राधान्य दिलं असल्यामुळं आपण पती आणि पत्नीची एकत्रीकरणाची एन ओ सी असेल तरीही मात्र मग आपण या ठिकाणी सिंगल एन ओ सीमधून फॉर्म भरायचा आहे. यानंतरचा प्रवर्ग आहे जनरल. जनरल म्हणजे ज्यांच्याकडे नाहरकत प्रमाणपत्र नाही किंवा जे स्पेशल कॅटेगरी एक आणि दोन या संवर्गात मोडत नाहीत अशांनी आंतरजिल्हा बदलीचा फॉर्म भरावायचा असल्यास त्यांनी मात्र जनरल या कॅटेगरीमधून फॉर्म भरायचा आहे. माझ्याकडे या ठिकाणी जी एन ओ सी मला मिळालेली आहे या ठिकाणी मी सिंगल एन ओ सीवरती क्लिक करून या ठिकाणी मी माझा एन ओ सी नंबर वगैरे टाकून मी या ठिकाणी फॉर्म भरणार आहे. मी या ठिकाणी परत <clears throat> माझी माहिती चेक करणार आहे. भरलेली माहिती एक वेळा आपण चेक करून परत व्हेरिफिकेशनसाठी प्रिंट प्रिव्ह्यूमधून सुद्धा चेक करू शकता. तर या ठिकाणी मी माझी डेट ऑफ बर्थ, या ठिकाणी सुरू नोकरी तारीख, या ठिकाणी शाळेवरची तारीख आणि या ठिकाणी जे विचारलेलं आहे whether belongs to local S T category in the preferred district, म्हणजे आपण ज्या जिल्ह्यामध्ये बदलून जाऊ इच्छिता त्या जिल्ह्याचे जर आपण अनुसूचित जमातीमधील जर असाल तर आपणास या ठिकाणी येस अन्यथा नो हे ऑप्शन निवडायचं आहे. हे ऑप्शन फक्त जर आपली कॅटेगरी जर एस टी असेल तरच या ठिकाणी हे ऑप्शन इनेबल होईल, अन्यथा या ठिकाणी हे जे ऑप्शन आहे हे ऑप्शन आपणास दिसणार नाही. या ठिकाणी तपासलेली माहिती ही बरोबर असल्याची खात्री केल्यानंतर व्हेरिफिकेशन ऑर ट्रान्सफर ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट टीचरला क्लिक करून प्रिंट प्रिव्ह्यू या ऑप्शनवरती आपणास क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यावरती भरलेल्या माहितीचा एक ड्राफ्ट या ठिकाणी आपणास ओपन होईल. या ठिकाणी भरलेल्या माहितीचा ड्राफ्ट आपण पाहून या ठिकाणी त्यावर आलेली माहिती ही बरोबर असल्याची खात्री करून आपण या ठिकाणी फॉर्म हा व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी भरलेली माहिती ही बरोबर असल्याची मी खात्री केलेली आहे. खात्री केल्यानंतर या ठिकाणी परत आपणास या ठिकाणी व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म हा व्हेरीफाय केला जाईल. फॉर्म व्हेरीफाय झाला की आपली प्रोसेस या ठिकाणी संपेल. जर आपल्या या ठिकाणी जर ज्या डेट आहेत या डेट जर आपणास चुकीच्या जर वाटत असतील तर या डेट कुठून दुरुस्त कराव्या आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जसं की डेट ऑफ बर्थ किंवा जी date of entry in current जिल्हा परिषद या ठिकाणी जर आपली बदललेली असेल तर मग मात्र आपण या ठिकाणी स्टाफ पोर्टलची website E D O staff dot Maharashtra dot G O V dot in he website उघडायची आहे. वेबसाईट उघडल्यानंतर या ठिकाणी स्टाफ पोर्टलवरती क्लिक करायचं आहे. स्टाफ पोर्टलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट रोल निवडून शाळेचा युजर I D आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून जो कॅप्चा आपणास या ठिकाणी दिसतोय कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी टीचिंग स्टाफमध्ये टीचिंग डिटेलवरती आपणास क्लिक करायचं आहे. टीचिंग डिटेलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी शिक्षकाला निवडून पर्सनल डिटेलवरती आपणास बेसिक अँड करंट पोस्टिंगवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी teacher personal information verified by cluster head म्हणजेच केंद्र प्रमुखांकडून या ठिकाणी भरलेली माहिती ही व्हेरीफाईड झालेली आहे. आता मात्र यामध्ये आपणास बदल करता येत नाही, परंतु या ठिकाणी आपण एक्झिट या बटनावरती क्लिक करून forward return to C H oblique C R C या बटनावरती क्लिक केल्यास ड्रॉपडाऊनमधून correction of dates in current posting details या टॅबवरती क्लिक करायचं आहे. या टॅबवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ज्या शिक्षकाची आपणास डेट बदलायची आहे त्या शिक्षकाला ड्रॉपडाऊनमधून निवडून फॉरवर्ड या बटनावरती क्लिक करायचं आहे. फॉरवर्ड केल्यानंतर संबंधित शिक्षकाच्या तारखा या संबंधित तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी यांच्या लॉग इनवरून दुरुस्त करता येतील. मात्र या तारखांमध्ये केवळ एकच वेळेस दुरुस्तीची सुविधा देण्यात आलेली आहे. यानंतर जर काही आपणास बदल असल्यास मात्र तो बदल होत नाही. त्यामुळं आपण या ठिकाणी दुरुस्त करत असताना काळजीपूर्वक या ठिकाणी दुरुस्ती करावायची आहे. तर अशा पद्धतीनं या ठिकाणावरून गटशिक्षणाधिकारी यांनी जर दुरुस्ती केली तर ती दुरुस्ती आपल्या या ठिकाणी जो फॉर्म आहे या आंतरजिल्हा बदलीच्या फॉर्ममध्ये आवश्यक त्या कॉलममध्ये ती दुरुस्ती होईल. भविष्यात वेळोवेळी जे तंत्रज्ञानावरील व्हिडिओ आपण पाहण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.